दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर.
जाऊन घेऊन येतो.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog channel तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. मित्रांनो, आज आपण तुम्हाला मी आज दाखवणार आहे माझी जावेची मुलगी. तिला आपण दाखवलं ती वटभरणीचा कार्यक्रम ऋतिकाचा. हां, तर गुड न्यूज अशी आहे का तिला झाला आहे मुलगा आणि आज पाच दिवस झालेले आहेत. तर पाच दिवसांनी तिला घरी आणला आम्ही आणि पाच दिवसानंतर आमच्या आगरी कोळी लोकांमध्ये पाचवी केली जाते. तो पाचवीचा कार्यक्रम आज आहे. तर मी तुम्हाला दाखवते पाचवी म्हणजे कसा काय कार्यक्रम असतो तो. आणि ऋतिकाच्या मुलाला लगेच दाखवायचा प्रयत्न करते, जास्त नाही थोडाफार. तेच तुम्हाला सगळा कार्यक्रम आजचा पाचवीचा. तर चला निघूया. आणि सकाळी जो डेकोरेशन मी केला होता पाचवीला तो पहिले बघून घ्या. तो डेकोरेशन मी केला होता आणि ऋतिची एंट्री ती पण बघून घ्या. हे डेकोरेशन सगळं मीच केलं होतं. आणि आई, नाव काय तुमचं? इकडे बघा कॅमेऱ्यात. नाव काय तुमचं?
जनाबाई.
जनाबाई. आपल्या अंबरनाथच्या ना तुम्ही, पाड्यावरच्या.
हो.
तर या अशा प्रकारे लाईट ये जा, लाईटला आज काय झाले काय माहिती, नुसती ये जा करतं. तर ह्यो असं सगळं मांडा लावायचं असतं कुंकू. याला काय बोलतात आई सांगा जरा.
हा काय
हे काय लावता तुम्ही, त्याला काय बोलतात?
हे पाटा बुंदीला पाटा उभा करायचं, पाटाची निशाणी करायची पाटे, मग पाटा मांडायचा.
हम्म ना आई सगळं कार्य करते, म्हणजे लग्नामध्ये पण बाया घालवायचं असू दे, तुम्हाला कोणाला बोलवायचे असेल ना तर तुम्ही बोलू शकता. आमच्या अंबरनाथलाच राहते. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे कसं काय आईने केला ते, पु- कसं मांडता मांडल्यावर तुम्हाला सगळं दाखवते मी.
मागच्या मांडल्या. हा मांडल्या.
आपल्याला सगळं सांगेल बघ कसं काय काय सामान त्या. मला आवाज दे, तुम्ही इथंच आहे.
हा हा.
तर आता हे मांडून झालंय, पण अजून दिवा नाही पेटवलाय कारण पाहुणे यायचे बाकी आहेत. आई इथं बसा.
हम्म. अरे सद्गुरू बाबा.
हा, आता बसून सांगा मला कशासाठी म्हणजे ते केलं जातं आपल्यामध्ये.
आता सती त्याची कशी आपली सती ती सुट सटवायचं ते बावलं काढायचे,
खाली बसा आई, आई तिथं बसा.
हम्म.
हा, आपला पाटा मांडायचा, तो दिवं पेटवायचं, मग बालाला त्या ओळवाचा, पाया पडायचा, बाईला पाया पडायचा, मग तो आपल्याला या होतं ना हो चला आता सुख शांती, चला ती पुंजीच पाहिजे. सटूबाई नाही पुंजली तर जमान्यात सटूबाई पुंजायलाच लागतं. त्या सटूबाईचा आपल्या याचा तिजोऱ्याचा सटूबाईचा योग करायला लागतंय. मग आता पाटा मांडायचा, तेव्हा मटकी ठेवायची, तेव्हा दिवं लावायचं, अगरबत्ती लावायची, परत कापूर लावायचा, न मग त्याला चा चांदलांच्या वरती लोळवायचा, पाया पडायचा ना तो चांदलांच्या वरती लोळल्यावर उचलायचा त्याला.
हम्म. हम्म. पोऱ्याला म्हणजे तो नंतर कुठं पण जायला मोकळा.
झालं. हा
ना आईच पण आई.
मोकला, कुठे बी जायला मोकला. म्हणजे तर आता म्हणजे कसा तो झाला, मग त्याच्यानंतर बारा दिवसांना आपला बारा दिवसांनी आपला दाराशा एक नारळ आणायचा न मग तो कोलीव पुंजाचा.
हम्म. हम्म.
कोलीव पुंजल्यावर मग वालतीला कुठं पण झाला तरी चालेल. आता पाचवी पुंजी म्हणजे घरांच्या घरानं समज अ, फिरते.
चालेल. हा, आणि मग बारा दिवसानं बाहेर जाऊ शकतो असा.
हा बाहेर ते बारा दिवसानं आपला कोलीव पुंजाचा, बाहेर नारळ पोराचा, बाईला बालती याला काढायची बाहेर ताटात न मग तिला पाया पडायचा, सर्व्याच्या झाला, मग कुठं बिन जा.
हम्म. झाला.
दुसरा काय काय करावं लागतं जरा विचारून घे.
म्हणजे असा प्रकारे बघा आता सगळं इथे मांडलंय आणि अं, दिवा पेटवून तुम्हाला आम्ही नंतर दाखवू.
बारा दिवसांनी.
तर आई सांगा ना याला काय बोलतात, एकदा सांगा ते.
त्याला काय हे सटूबाई सटी मानले ना, हे सटूबाई एक सटू बाबा एक सटूबाई आहे.
ही सटू मांडलेली आहे. हा.
मग तो त्याची पूजा करायलाच लागते. त्याची पूजा केली मग बुवा आपला सुद्र सा सार्व होतं ना, आपला हे याचा बी सर्व होतं.
हा, साल होतो बरोबर. नाही यो दिवा लागतच का आमच्यामध्ये, मालटा बोलतात त्याला.
हा यो लागतच मालटा मालटा लागत.
हा, नाही अशा प्रकारे बघा मांडलं जातं, म्हणजे पक्का मान असतो यो.
हा यो बका मानबाई यो पुंजायलाच लागतं. गरीब असं होतो आपला आज पण यो पुंजायलाच लागतं, यो का ठेवायला.
तर कसा पुंजाचा काय तुम्हाला मी नंतर दाखवतो. आम्ही अजून पाहुणे यायचे बाकी आहेत, नंतर मग आईने सांगितल्याप्रमाणे कसा पोराला लोलवतात ते सगळा दाखवू बरं.
हा मग दाखवा लोळाच्या टाइम.
आज मुलाचे पप्पा आलेले आहेत.
खरं का तुमच्यासारखं दिसतो तो, सेम केस बिस तशीच. तर पाहुणी पण आलेत बस.
डबा घेऊन जा लागल रे बाबा तुला. मी काय बोल, तो ओमकार तिकडे नको होऊ भाजी सांगितली.
नानाला इथल्या घेऊन जा डबा.
तिकडे बघ, ओमकार सांगतो तू पहिले जा, तू पहिले जा. अरे मी कशी जाऊ तशी हो. मी तिला बोलत तर तू जाशील तेव्हा मला सांग.
ती कोणतरी गेली त्या बहिणीची होती हा. ना, ही दवाखान्यात डिलिव्हरी झाली.
ती बोलते तिकडं
इथं ठेव नाही तर मग साईडला
इथं ठेव त्याच्या बाजूला.
ठेव बाजूला, ठेव लांबून ठेव.
काय नाही, त्या बाजूला ठेव.
ठेव तिथं, त्या जागा नाही ना आता.
हलू वाट.
हात सुटेल.
असं
मस्त.
दे दे.
यो आई, आपण काय केलं सांगा. आई काय केलं आपण यो?
हे आता तिजोरा उचलला आपण.
हम्म. या अशा अशा एवढा लेट हा
नाही तर काय ट्रॉफिक तुमचं अंबरनाथ म्हणजे नुसती ट्रॉफिकच.
बाबा, हे काहीतरी बोला ते ट्रॉफिक कमी होईल.
हा.
चला चला, ती सोईनबाई सुकली. चला चला, आमची सोईनबाई सुकले सकाळपासून.
चला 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 चला.
तर आता असे आम्ही खास विशेष तुमच्याशी वेळेला नाव काय ठेवणार आहे, कारण नाव ह अक्षर आलंय ना, आता सांगू नका, नंतर सांगा. आता पाटा पुजायला घेतलेला आहे ना, अशा प्रकारे पूजला जातो.
तेव्हा बालूताची बाई, बालूताची ना त्याला हाणू चल.
तर आता याच्यावरती बाळाला असं म्हणजे लोलवणार नाही, आम्ही तुम्हाला दाखवणार नाही, फक्त एवढंच दाखवतो, याच्यावर लोलवणार म्हणजे या चावलांवरती.
हम्म.
वाजवा वाजवा.
तुमचा पोरे ना भेजा.
नाही भिणारच नाही आमच्या बरोबर, आमची कोल्यांची आहे.
पाटील आहेत पाटील.
कोली आम्ही कोली.
बस ठेवू वाटी काचेच भरताची.
सारीची वटी भर लागल ना.
हो चालेल लागेल ना मग घरांची, हा घरांची भरून दे ओटी, मग तुमची भरा दे.
यांचं पलकाचा तुकडा बरं.
नको, आपण हलू हलू ठोकू.
हो ना, कसं तुकडा
नाही, आपण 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 असं असं ठोकू.
कोयता बिता तो या गाव झाला पाहिजे ना.
करून घ्या. तिकडे घ्यायला लागत होता ते.
ना असू दे, तिथं पै आहे ना पडलेलं. शेखरच आहे तो, शेखरच आहे बघ. टाक पण न्या.
बस.
बाबू कोण आहे रे? मामा आहे का? हा का?
हो मामाचा आहे. द्या मला पण.
तो भरले त्याचा म्हणून तो गप्प आहे, नाही तर अख्खा घर उठवतो.
उठू तिला, उठू. त्या दिदी उठ बाय उठ.
तुम्ही बोलायचा.
चल ना.
आरतीचा टाइम घ्या, ये थांब.
चल मग.
कुठे जायचंय हॉलमध्ये?
वाटी कुठं जाता चालले शेतावर, वाटी कुठं चालले चालल्या डबल येऊ.
बालती कुठे चालले? बोल चाल बाबा.
बाबूला
ए बाल
बाय बोल बाय.
उठ रे बाबू. जावई तुम्ही असे बघत नका राहू, तुम्हाला नाव चांगलं ठेवायचं आणि नोटी पण काढायच्यात. डमरू बोलणार होतो. हो तुम्हाला खरं डमरू नाव ठेवूया आपण, डमरू शेखर पाटील कसं वाटेल? थांबा, काय बोलतात पप्पाला शेखरला काय लोणचा. आता तुम तो तुमचं नाव लोणचा नाही गं, डब्बा ना ड आले ना, डब्याचा लोणचा.
सर्व दादू बोलतात त्याला. पुन्हा पुन्हा रावीला काय
या इकडे या. जा ग. मग इथे घेतलंय आजोबांनी पहिल्यांदा.
आता रावी, आता रावीला कोण घेणार बघ. रावी, रावी मामाच्या जवळ.
नाही तिथे तुम्हीच बघा तोंड. हे दोघं आजोबा बघतात काय एकदम मन लावून.
मामा
कलर म्हणजे तुमचाच घेतला एकदम.
बघू आता.
नाही तुमचाच आहे कलर.
नाही का?
गोरच आहे ना म्हणून दोघं गोरच म्हणून दोघांचाच कलर घेतलाय.
मला दाखवता मी शांत.
चाहूल काय करत जाते
आमच्या पोराला खायला नसेल दिला आता शांतच राहिला आता दोन
इकडं पाय पडायचं ना.
हे थांबा.
सोयऱ्यांचा धायऱ्यांचा वाती सुखात भेटला का?
तिकडे
नाही बाबा मला अर्धा अर्धा
हा.
तुम्ही तुम्ही या
काय
भावांचा लोकांचा वाती सुखात भेटला का?
बाबाला इथे उभ्या राहा मला.
अर्धा आहे, अर्धा फिटला.
हा
मायांचा मावशांचा वाती सुखात भेटला का?
इकडे उरू.
सोयऱ्यांचा धायऱ्यांचा वाती सुखात भेटला का?
पोरीला संभल.
अर्धा अर्धा पिटला.
मायांचा मावशांचा वाती सुखात भेटला का?
ए दोन्ही हाताने पाया पडायचं.
जे ठेवाय तिकडे आता.
हा ठेवा.
तर आता सगळा कार्यक्रम झाल्यावरती हा प्रसाद द्यायचा असतो. थांबले दाखव ना लगेच चालला असतं. जा दे जा जा. आणि पेढे कुठे आहेत पेढे? कार्यक्रम झाला ज्याचा हा असा प्रसाद दिला जातो. त्यात काय काय दाखव, चणे, पेढा, वेफर.
पेढा, वेफर.
घे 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 पोरा घे.
मग कसं वाटलं बाबू? बाबू आवडला का तुला?
न कर तिला गोल गोल.
सांग आवडला सांग.
रावी
तिला वाटी नाही म्हणजे काय
आवडला सांग.
ती वरती पण नाही बघत,
नाकाला
बोल लवकर.
मला खाली वाट.
आवडला बोल. बोल आवडला.
ए बाबू आवडलं का? नाही आवडला?
आवडला बोल.
बोल दीदी.
ए तू बोल आवडला.
तुला आवडलं का ग?
बोल.
हा हिने जेवण केलेलं आहे आणि पेढा खा, पेढा मला खायचा निकीने घेतला. निकी निकीने कसा जेवण केलं मी आपण अर्धा अर्धा घेऊ.
आजीबाईला पेढा.
आजीबाईला. आजी झाली मी. मी आजी झाली, मी मावशी झाली.
मी मावशी झाले.
मस्त वाटतं. आमचा पोऱ्या जामच भारी आहे तो बघ.
मामा झाला.
मामा यो एक मामा, मेन मामा.
तिला देऊन दे.
बाबूला विशेष गिफ्ट आणलंय.
उठू का मी?
नाही राहा, राहू द्या. हे तरी आहे इधर, हे ठेवा तिकडे. तर आता येत आहेत गणपती बाप्पा आणि एकदम छोटासा मला टी शर्ट भेटलाय, पण त्याला घाल आणि फोटो नक्की काढ.
पूजनाच्या दिवशी घाला, पूजनाच्या दिवशी घाल ना काय.
हो, मस्त आली, विशेष गिफ्ट आहे हा.
ठेवा आता वरती. वरती ठेवा.
गणपती बाप्पा घालते का?
मोरया.
तर अशाच प्रकारे आजचा पाचवीचा कार्यक्रम संपलाय आणि मी बाबूसाठी एक छोटासा हा गिफ्ट आणलेला आहे. आणि हा टी शर्ट एवढा क्यूट आहे ना, तसंच आमचा बाबू पण क्यूट आहे, पण मी त्याला ब्लॉग मध्ये नाही दाखवला, कारण आज आत्ता लगेच नसतो दाखवला, कारण पाचच दिवसाचा आहे ना, जरा मोठा झाला आम्ही तुम्हाला दाखवूच. पण तुम्ही त्याला खूप साऱ्या शुभेच्छा द्या, कारण तो छान असा अजून छानपैकी होऊ दे मस्त की, म्हणजे आता पण छानच आहे, अजून छान होऊ दे. जसं त्याचा पप्पा आहे ना, इकडे फिरव कॅमेरा, तसंच आहे तो, पण अजून मस्त झाल्यावर तुम्हाला मी दाखवीन नक्कीच त्यालाच बाबूचा चेहरा पण. तर पाचवीचा आमचा कार्यक्रम कसा होता तो सांगा सगळ्यांनी कमेंट्स करून.